कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासाठी राज्य सरकारनं नुकतीच मान्यता दिली आहे. केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्य ही विलिनीकरणास अनुकूल आहेत, म्हणून रेल्वे मंत्रालयानं याबाबत तातडीनं पावलं उचलून कोकण रेल्वेच्या विलिनीकरणास गती द्यावी, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी आज संसदेत केली. कोकण रेल्वेची स्थापना 1990च्या दशकात झाली. मूळ करारामध्ये 10 वर्षांच्या आत कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण होणं अपेक्षित होतं. मात्र आज तागायत विलिनीकरण पूर्ण झालं नसल्याची खंत म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केली. कोकण रेल्वेची क्षमता 175 टक्क्यांपर्यंत वापरली जात आहे. मात्र निधीची मोठी कमतरता असल्यामुळे नवीन प्रवासी गाड्या आणि मालवाहतूक गाड्यांची सुरुवात या मार्गावर होऊ शकत नाही, असंही त्यांनी नमूद केलं. रेल्वेच्या केंद्रीय अर्थसंकल्पात स्थान मिळवण्यासाठी कोकण रेल्वे कॉर्पोरेशनचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण होणं आवश्यक आहे.